नमस्कार, प्रहार बुलेटिन मध्ये आपलं स्वागत. पाहूया दिवसभरातील ठळक घडामोडी. आज सकाळी भाजप आमदार नितेश राणे यांची पत्रकार परिषद पार पडली. यामध्ये सर्वप्रथम त्यांनी तमाम देशवासियांना भारताच्या अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. तर आज सकाळी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर जे मार्गदर्शन केलं त्यामुळे निश्चित पद्धतीने येणाऱ्या पाच वर्षात आपला देश आर्थिक समृद्धीच्या यादीमध्ये पहिल्या क्रमांकावर पोहोचेल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. तसंच महायुती सरकारने दिलेल्या शब्दाप्रमाणे स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला असंख्य माता भगिनींच्या खात्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता जमा केला असून माझ्या मतदारसंघात जवळपास चाळीस टक्के महिलांना हा लाभ मिळाला आहे आणि यासाठी राज्य सरकारच्या पूर्ण मंत्रिमंडळाचं मी सिंधुदुर्गवासियांकडून मनापासून आभार मानत असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर एनडीए सरकारवर टीका करणाऱ्या संजय राऊतांचा त्यांनी यावेळी चांगला समाचार घेतलाय आणि तू आमच्या आदरणीय पंतप्रधानांना नावं ठेवायची हिंमत करू नकोस असा इशारा देखील नितेश राणे यांनी राऊतांना दिलाय. पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात ते नेमकं काय म्हणाले ते.
देशाच्या सर्वच नागरिकांना मी स्वातंत्र्य दिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि कालच जे आमच्या महायुतीच्या सरकारने महाराष्ट्रातल्या सगळ्याच माता भगिनींना जो शब्द दिला होता ते मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजना अंतर्गत प्रत्येकाच्या प्रत्येक महिलेच्या खात्यात थेट लाभ मिळवून देण्याचं आश्वासन आमच्या सरकारने केलं होतं. त्यानुसार काल महाराष्ट्रातल्या असंख्य माता भगिनींच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपयेचा लाभ मिळण्याची सुरुवात झालेली आहे.
ठाणे महानगरपालिका वनविभाग, ग्रीन यात्रा आणि टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस यांच्या संयुक्त विद्यमाने मुख्यमंत्री हरित ठाणे अभियानांतर्गत एक लक्ष वृक्ष लागवड कार्यक्रमाचा शुभारंभ आज करण्यात आला. याप्रसंगी मी स्वतः भीमा या जातीचे बांबूचे झाड लावून या अभियानाला सुरुवात केली अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. तर राज्यातील सर्व महापालिकांनी वृक्षारोपण कार्यक्रम हाती घेतला असून आतापर्यंत ठाणे महानगरपालिकेने सर्वाधिक म्हणजे एकसष्ट हजार झाडे लावल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आयुक्त सौरभ राव यांचे अभिनंदन केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संपूर्ण राज्यात जाहीर केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून या योजनेचे दोन हप्ते महिलांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. तर महिलांसाठी ही योजना सुरू केल्याबद्दल लोकमान्य नगरमधील महिलांनी मुख्यमंत्र्यांना राखी बांधून रक्षाबंधनाचा सण देखील यावेळी साजरा केला.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने गेल्या काही दिवसांमध्ये अजित पवार गटातील पक्षांतर्गत हालचालींना वेग आला. तर अजित पवार यांनी देखील जनसन्मान यात्रा काढून सगळ्यांचे लक्ष वेधून घेतलंय. जनसन्मान यात्रेत अजित पवारांच्या गुलाबी जॅकेट पासून ते त्यांच्या लोकांमधील मोकळा ढकळा वावर अशा अनेक गोष्टींवर चर्चा सुरू आहे. यात आणखी एक महत्त्वाचा विषय म्हणजे बारामती मतदारसंघात अजित पवार यांच्याऐवजी त्यांचे पुत्र जय पवार रिंगणात उतरणार की काय, हा ही चर्चा गेल्या काही दिवसांपासूनच सुरू आहे. याबाबत अजित पवार यांनी बुधवारी पुण्यात प्रसारमाध्यमांशी बोलताना भाष्य केले. तर आणखी एक बातमी आहे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्या संदर्भात. राज्य मंत्रिमंडळाच्या मंगळवारच्या बैठकीत एका फाईलवर सही करण्याच्या मुद्द्यावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यात वाद झाल्याची माहिती समोर आली होती. याबाबत अजित पवार यांना विचारलं असता त्यांनी म्हटलंय की या बातम्या धादांत खोट्या आहेत, आमच्यात कुठलाही वाद आणि मतभेद नाही, आम्ही सगळे एकोप्याने सरकार चालवत आहोत. तर विरोधकांकडे सध्या टीकेसाठी कोणताही मुद्दा उरलेला नाही, त्यामुळे तर त्यांच्याकडून असा जाणीवपूर्वक संभ्रम निर्माण केला जातोय. पारसी नववर्षाच्या पूर्वसंध्येला पद्धतीनिमित्त काल मुंबईतील दादर येथील अग्नी मंदिरात प्रार्थना करण्यासाठी पारसी समाजाच्या बांधवांनी मोठी गर्दी केली होती. तर मोठ्या आनंददायी वातावरणात पारसी नववर्षाचं स्वागत करण्यासाठी पारसी बांधव उत्सुक दिसून आले. ही माहिती आणि हे फोटोज आमचे छायाचित्रकार अरुण पाटील यांनी शेअर केले. याचबरोबर देश विदेशातील सर्व ताज्या बातम्या आणि सर्व नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी प्रहार वेबसाईटसह फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.